नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, पेन्शनधारकांसाठी एक आनंदाची बातमी. 31 मार्चपर्यंत पूर्ण होणार हे काम, जून पासून मिळू शकतील बँकेसारख्या सेवा. जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर काय बातमी आहे. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक सुद्धा करायला विसरू नका. सोबतच ही मोठी आनंदाची बातमी आपल्या सर्व मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, जर तुम्ही जॉब करत असाल तर कर्मचारी भविष्य निर्वाह निधीबद्दल तुम्हाला कल्पना असेलच. येत्या काळात भविष्य निर्वाह निधीमध्ये काही बदल पाहायला मिळणार आहेत. कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेची EPFO केंद्रीकृत IT सक्षम प्रणाली म्हणजे CIETS 2.01 आणि EPFO 3.0 हे 31 मार्चपर्यंत पूर्ण करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आलं आहे. EPFOशी संबंधित अधिकाऱ्यांच्या म्हणण्यानुसार IT प्रणालीचं काम पूर्ण झाल्यानंतर चाचणी होईल. या वर्षाच्या मध्यापर्यंत म्हणजे जूनपर्यंत EPFO सदस्यांना त्यांच्या EPF खात्यांतून बँकिंग सारख्या सेवा मिळू लागण्याची शक्यता आहे. EPFOच्या केंद्रीय विश्वस्त मंडळांशी संलग्न EPFच्या कार्यकारी समितीच्या मंगळवारी झालेल्या 112व्या बैठकीत विविध मुद्द्यांवर चर्चा झाली. EPFO 3 अंतर्गत नवीन प्रणाली विकसित करण्यात येणार असल्याचं बैठकीत सांगण्यात आलेलं आहे. यामुळे अपडेटेड तंत्रज्ञानाचा वापर करून सामाजिक सुरक्षेची व्याप्ती वाढणार आहे. बँकेप्रमाणे PFचे पैसे काढू शकता. मित्रांनो, सदस्यांना गरज भासल्यास बँकिंग प्रणालीनुसार त्यांच्या PF खात्यातून विहित रक्कम काढण्याची मुभा असेल. यासोबतच भविष्यात EPFO सदस्यांना त्यांचे योगदान वाढविण्यापासून इतर सुविधा ऑनलाईन उपलब्ध करून दिल्या जातील. अनावश्यक पडताळणी बंद करावी असा निर्णयही बैठकीत घेण्यात आलेला आहे. यामुळे EPFO सदस्यांना छोटी मोठी रक्कम अंशतः काढणं किंवा पार्शल विड्रॉलची सुविधा उपलब्ध होण्यास मदत होणार आहे. सुधारणावर भर. मित्रांनो, EPFOने आपल्या सदस्यांसाठी जलद क्लेम सेटलमेंट, अखंड पेन्शन वितरण आणि चांगली सेवा प्रदान सुनिश्चित करणे, डिजिटल परिवर्तनास गती देणे आणि सदस्य केंद्रित सुधारणावर भर दिला आहे. ECनं अधिक वेतनावरील पेन्शनशी संबंधित विषयावरही चर्चा केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या 4 नोव्हेंबर 2022च्या निर्णयाच्या अंमलबजावणीसाठी वाढीव वेतनावरील पेन्शन संदर्भातील अर्ज अपडेट केले जात असल्याची माहिती बैठकीत देण्यात आली आहे. अपडेटची प्रक्रिया ही 31 मार्चपर्यंत पूर्ण होईल. दरम्यान ECने आधार आधारित पेमेंट सिस्टम म्हणजे ABPS वेळेत हस्तांतरित करण्याच्या गरजेवर भर दिला. अधिक सुरक्षित आणि कार्यक्षम प्रणालीसाठी पेन्शन देयके थेट आधार संलग्न बँक खात्यात जमा केली जावीत असंही ECनं म्हटलेलं आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.